सर्व मैत्रिणींना माझा नमस्कार. आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत आपण टॉप टेन किचन टिप्स, ज्या की अत्यंत आपल्याला उपयुक्त आहेत. त्यामधले टीप नंबर one, घरात लाल मुंग्या येऊ नये म्हणून मुंग्या येण्याच्या जागी मीठ किंवा हळद
Do you love me, Matthew? Honestly? No more secrets.
किंवा काळी मिरी पावडर शिंपडा. टीप नंबर दोन, स्वयंपाकघरात एखाद्या वस्तूनं पेट घेतल्यास त्यावर मीठ आणि खाण्याचा सोडा टाकावा, यामुळे आग पटकन विझते. टीप नंबर तीन, टोमॅटो फ्रीजमध्ये न ठेवता बास्केट किंवा काचेच्या भांड्यात हवेशीर जागेवर ठेवावे. फ्रीजमध्ये ठेवल्याने टोमॅटोचा स्वाद बिघडतो. टीप नंबर चार, कच्चे बटाटे नेहमी हवेशीर जागेवर साठवले पाहिजे. प्लास्टिकच्या पिशवीत बटाटे ठेवू नये. या व्यतिरिक्त फ्रीजमध्ये बटाटे ठेवणं अयोग्य आहे. बटाट्यांना कांद्याबरोबर ठेवू नये, कारण ते लवकर खराब होतात. टीप नंबर पाच, ताकाची कढी केल्यावर कधी कधी फाटल्यासारखे वाटते, तेव्हा दहा ते पंधरा शेंगदाण्याची मिक्सरमध्ये पेस्ट करून ताकात मिसळवावी, नंतर कढी करावी. असे केल्याने कढी फाटत नाही. पहिली उकळी आल्यानंतर गॅस बंद करावा. टीप नंबर सहा, छोले करण्यासाठी चणे रात्री भिजत घालण्यापूर्वी त्या पाण्यात सोडा घालण्याऐवजी चार पाच वेळा तुरटी फिरवावी. सकाळी चणे उपसून नेहमीप्रमाणे कुकरमध्ये शिजवावे, म्हणजे चणे चांगले मऊ होतात. टीप नंबर सात, कोणत्याही प्रकारची धिरडी करताना कांदा कापून घालण्याऐवजी किसून घालावा, त्यामुळे धिरडी छान व कुरकुरीत होतात. टीप नंबर आठ, भात शुभ्र आणि मोकळा व्हावा म्हणून भात शिजवताना अर्धा चम्मच लिंबाचा रस किंवा ताक घाला. टीप नंबर नऊ, पोळ्या दिवसभर मऊ राहण्यासाठी पीठ मळताना एक चमचा तेल आणि कोमट पाणी वापरा. टीप नंबर दहा, बटाट्याची भाजी चिकट होऊ नये म्हणून उकळताना शेवटी मीठ घाला. व्हिडिओ ऐकल्यास आणि छान वाटल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. For more videos.